SANGLI कुसाईवाडीत सापडला 10 फुटी अजगर. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील कुसाईवाडी येथे तब्बल 10 फूट लांबीचा आणि सुमारे 15 किलो वजनाचा अजस्र असा अजगर सापडला आहे. नागरिकांच्या सतर्कतेमुळे सदरचा अजगर याला वनखात्याकडून सुरक्षित ठिकाणी नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आला आहे. तर काही दिवसांपूर्वी हाच अजगर रस्ता क्रॉस करत असताना एका शेतकऱ्याला आढळून आला होता. बिळाशी कुसळीवाडी रस्ता दरम्यान मसोबा देवस्थानाच्या समोरील तलावाशेजारी शेतात चंद्रकांत मुदगे आणि शिवाजी मुदगे वैरण आणण्यासाठी गेले असता त्यांना अजगर दिसला. त्यांनी लगेच वनविभागाशी संपर्क साधला. वनरक्षक RP Darekar, वनपाल अनिल वाजे, प्राणीमित्र युनुस मनेर यांनी घटनास्थळी पोहोचून अजगराला पकडले. पशुवैद्यकीय अधिकारी कृष्णा माळी यांनी बिळाशी येथील दवाखान्यात अजगराची तपासणी केली आणि पुढील कारवाईसाठी वनविभागाच्या ताब्यात दिले. Bureau report, SBN Marathi, Sangli.